भव्य अशा पालखीच्या सोहळ्यात आपण आहोत आणि त्यांच्या पालखीतून आपण आता सासवड मार्गे पुढे पुढे जात आहोत. माझ्यासोबत अनेक लोक आहेत, अनेक वारकरी आहेत, जे वयोवृद्धापासून अगदी तरुण वयापर्यंत जर आपण वयाचा अंदाज घेतला तर प्रत्येक वयोगटातले लोक आता पालखीत आहेत. माझ्यासोबत एक छत्रपती संभाजीनगरमधून आलेली एक मुलगी आहे, एकदम तरुण वारकरी आपल्यासोबत आहे, तिच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगशील वारीतला अनुभव?
असं म्हणतात की आयुष्यात एकदा तरी पायी वारी करावी आणि ह्याचा अनुभव खरंच मला खूप कमी वयात आला आणि खूप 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 मज्जा येते. म्हणजे प्रत्येकाने खरंच करायलाच पाहिजे. आवर्जून तुम्ही भाग घ्या. या वर्षी नसेल तर पुढच्या वर्षी तरी नक्की वारीमध्ये नक्की या, पायी वारीमध्ये.
आणि इतक्या लहान वयात या सगळ्या गोष्टी म्हणजे वारीचा अनुभव असो किंवा मग माऊलींच्या जीवनशैलीचा अनुभव असो, वेगवेगळ्या गोष्टींची माहिती असो, या सगळ्या गोष्टींची माहिती म्हणजे घरून वारसा आहे की तुझं वाचन खूप आहे, कसं?
घरून वारसा आहे असं नाही, पण घरी खूप देवाचं खूप करतात आणि वारसा तर आहेच आणि मला मुळात आवडही आहे, वाचनही आहे आणि आवडही आहे.
अच्छा, आणि कितवीला आहेस तू?
आवडही आहे. माझं सध्या पॉलिटेक्निक झालंय आणि इंजिनिअरिंगचे ऍडमिशन्स बाकी आहेत, तर त्याच्यामधला काळ आहे हा. मग ते सत्कारणी सुट्ट्या लागाव्यात म्हणून सगळेजण आम्ही आलेलो आहोत.